नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतो शेगलाच्या पानांची भाजी. तर इथे बघा मी अशी पानं व्यवस्थित बाजूला करून घेतली आहेत आणि देठ काढून टाकले आहेत त्याचे. तर मी म्हणेन बऱ्याच वेळा बरेचसे लोक देठ ठेवतात, तर कोवळे असतील ना तर ठेवले तरी चालतात, त्याने काही अपायकारक नाही, उलट चांगलं कॅल्शियम भरपूर मिळणार आहे आपल्याला, त्याच्यामुळे आपण देठ ठेवले तरी चालतात. माझ्याकडे आज वेळ होता म्हणून मी सगळी पानं काढून घेतली आहेत. फक्त एवढंच काय होतं, मुलं जी आहेत ना ते देठ आले दातात वगैरे तर थोडे कंटाळतात खायला, म्हणून मी पानं वेगळी करून घेतली आहेत. कारण ही भाजी तशी औषधी आहे, कॅल्शियम भरपूर मिळते, सगळ्यांच्या पोटात गेली तर उत्तमच, म्हणून मी पूर्ण असे त्याचे देठ काढून घेतले आहेत. पण कोवळे कोवळे देठ ठेवले तरी चालतील, तुमच्याकडे वेळ नसेल तर. माझ्याकडे वेळ होता म्हणून मी पानं बाजूला केली. स्वच्छ मी पानं धुवून बारीक चिरून घेतली आहेत. पॅनमध्ये बघा इथे आपण तेल टाकलंय, कांदा टाकला आणि ओली मिरची टाकली. भाजी अशी फोडणी अशी आपण व्यवस्थित परतून घेतली आणि त्याच्यात चिमूटभर हळद टाकली आहे आपण, हे बघा. आणि आता इथे मी ही जी आपण शेगलाची पानं साफ करून घेतली आहेत ती टाकते आणि तीही व्यवस्थित अशी फोडणीमध्ये परतून घेते. आता बघा मी ह्याच्यात ओली मिरची, कांदा आणि चिरलेली भाजीच टाकली आणि चिमूटभर हळद टाकली आहे. मी मीठ आहे ना ते लास्टला टाकणार आहे, कारण मीठ जर आधीच टाकलं ना आपण तर भाजी खूप दिसते पॅनमध्ये आणि लास्टला भाजी आळते आणि कमी होते आणि मग त्यावेळेस मीठ आपल्याकडून जास्त होतं आणि कधीकधी खारट होते भाजी. त्याच्यामुळे मी शक्यतो विसरून लवकर टाकलं तर वेगळी गोष्ट, पण जास्तीच्या भाज्यांमध्ये, पालेभाज्यांमध्ये मी जे मीठ आहे ते लास्टलाच टाकते. तर इथे बघा मी भाजी झाकून ठेवलेली, ह्याच्यात पाणी टाकायचं नाही कारण पाणी असतं पानांमध्ये आणि वाफेवर ही भाजी छान शिजते. तर 2-3 वेळा खुलून बघायला पाहिजे का तर भाजी लागू नये म्हणून. आणि मी असं म्हणेन तुम्ही शेगलाची भाजी जी आहे किंवा शेगलाची फुलं, शेवग्याच्या शेंगा जे काय मिळेल ते भरपूर प्रमाणात खा, कारण ह्याच्यात भरपूर कॅल्शियम आहे आणि ह्याच्यापासून आपण पराठेसुद्धा ह्या पानांपासून बनवू शकतो. जे तुम्हाला तुमच्या मुलांना आवडेल ते तुम्ही टाका किंवा त्याचं बनवा आणि खा. तर इथे बघा मी वरून खोबरं टाकते भाजीमध्ये आणि आत्ता मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे, हे बघा. आणि इथे आपली भाजी तयार झाली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा काही जण ना ह्याच्यात मी विसरले तुम्हाला सगळं सांगायला, कदाचित मुगडाळ वगैरे टाकतात, ते आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे अशी आपली